बाळावर अपसिंगीकरणा पाचशेचं बक्षीस दिले. बाळा आपला मोबाईल चक्कर सुटला. सत्तावीस सुटला या मैदानातला आणि सत्तावीस मध्ये रणा संग्राम चालू झाला, त्यातला एक बाद झाला. इकडं दोघं पळताय, दोघात लढा चालू आहे. पलीकडे बुलेट आणि बलमा पळतोय, अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. दोघात लढत, अलीकडे बाला आणि पलीकडे संतुत लढत झाली. द्या निकाल द्या. गड क्रमांक सत्तावीसचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी रिया मुकुंद मोरे, पुणे सातारा, नुने सातारा या गाडीचा एक नंबराला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसल्या संतू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिजे. डावीला पाहिला अक्षय शिवाजी मोरे घोडजे सातारा यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला आणि त्याच्या जोडला शंभूबाजी ग्रुप खडक वाचला.